नमस्कार शेतकरी मित्रांनो, सातारा Agro Machinery च्या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आजपर्यंत आपण शेतकरी मित्रांसाठी नवनवीन वस्तू, नवनवीन मशिनरीज मार्केटमध्ये घेऊन आलेलो आहोतच, पण आज धमाकेदार अशा दोन मशीन आपण लॉन्च करत आहोत. लॉन्च अशा प्रकारच्या दोन मशीन आहेत की यात तुम्ही आपला जो जनावरांना लागणारा चारा असेल, भुस्सा करायसाठी लागणारे म्हणजे हे, तर या सगळ्यांसाठी ॲडव्हान्स मॉडेल जे घेऊन आलो आहे. ह्यात तुम्हाला Kisan Shakti कंपनीचं हे चॅम्पियन प्रो मॉडेल आणि प्रो प्लस मॉडेल हे दोन मॉडेल आणलेले आहेत आपण. तर ह्याची आपण माहिती वाघ साहेबांकडून घेऊयात.
तर मित्रांनो नमस्कार, मी अमित वाघ. नेहमी तुम्हाला व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या डिस्काउंट ऑफर, वेगवेगळ्या मशिनरी सबसिडीबद्दल माहिती पूर्णपणे आपण देत असतो. पण आता मित्रांनो आपण आणलेलं आहे Kisan Shakti pro model, pro plus model. ह्या मॉडेलमध्ये आणि त्या मॉडेलमध्ये काय फरक आहे पूर्णपणे माहिती तुम्ही घ्या. आणि लाईव्ह डेमो आपण चालू करून कशा पद्धतीनं अर्धा इंची, 1 इंची कडबा कशा पद्धतीने करू शकता कडबा कुट्टी. तर मित्रांनो ह्या मॉडेलला तुम्हाला जे छोटे शेतकरी आहेत तेही वापरू शकता, जे गोटा आहे तेही वापरू शकता. मशीन ॲडजस्टेबल म्हणजे काय की कमी जागेत बसणारं हे मशीन आहे. ह्याला चाकाचं सिस्टीम दिलेलं आहे प्रत्येक जाग्यावर तुम्हाला मागं पुढं करण्यासाठी, आणि ह्याला स्विच बी दिलेला आहे. आणि चला आपण माहिती घेऊया ह्या मशीनबद्दल. तर मित्रांनो हे प्रो मॉडेल आहे, जे शेतकऱ्यांना हाताला किंवा हाताला दुखापत होणार नाही असं मॉडेल आहे. एकदम इजी आहे. ह्याला कन्व्हेअर बेल्ट दिला आहे मित्रांनो. कन्व्हेअर बेल्ट दिल्यामुळं सेफ्टी आहे. महत्त्वाची गोष्ट सेफ्टी दिलेली आहे पूर्णपणे मशीनला. आणि सेफ्टी दिल्यानंतर आतमध्ये ब्लेड कशा पद्धतीने जोडलेली आहे ती आणि किती ब्लेडचं मशीन आहे ते पूर्णपणे बघू. मित्रांनो ह्याची किंमत 55,000 रुपये आहे. लास्टला तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे बघा, लास्टला किंमत तुम्हाला धमाकेदार ऑफर देणार आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असले तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, फॉलो करा. मित्रांनो ह्याला टिनली स्टील म्हणजे हाय कार्बन टिनली स्टील ना हाय कार्बन ब्लेड दिलेली आहे ती. त्याला 4 ब्लेड दिलेली आहे ती. तुमचे धार पुढच्या साईडने गेली तर पाठीमागच्या साईडला बी ही उलट ब्लेड टाकून तुम्ही हे मशीन चालू करू शकता. आणि हे कार्बन ब्लेड दिलेलं आहे, किसान शक्तीचं स्वतःचं ब्लेड दिलेलं आहे ह्याला. आणि ह्याला धार लावायची एकदम साध्या सोप्या पद्धतीने आहे. ह्याला इथं पुढच्या साईडला रोटर दिलेला आहे, इथं आतमध्ये चारा आतमध्ये घेण्यासाठी रोटर दिलेला आहे. हे मशीन मित्रांनो 4 ब्लेडचं आहे आणि एकदम ब्लेड बदलताना बी एकदम सोप्या पद्धतीने आहे. इथं लिव्हर दिलेला आहे, अर्धा इंची, 1 इंची आणि न्यूट्रल करण्यासाठी ह्याला घेर दिलेला आहे. तुम्ही अर्धा इंची बी करू शकता, 1 इंची बी करू शकता. खालच्या साईडला मोटर बी मित्रांनो बघितलं ना, 2880 RPMची 100% कार्बन मोटर कंपनीने दिलेली आहे. स्वतःची मोटर आहे, सगळ्यात क्वालिटी आहे. मशीन वजनाला दणकट आहे. आणि मित्रांनो, ह्या साईडला बघितलं, ह्याची बॉडी बांधताना एकदम हाय क्वालिटीनं बॉडी बांधलेली आहे. बॉडी बांधलेली असल्यामुळं मशीनचा व्हायब्रेशन होत नाही. आणि ह्याला स्विच दिलेला आहे कंपनीने, हिथंच फिटिंग हिथंच दिलेला आहे, इथं स्विच दिलेला आहे. आणि वायर कुठं बी तुम्ही महाराष्ट्रात मशीन बॉक्स पॅकिंग येतं, जोडायला एकदम सोप्या पद्धतीने आहे. महाराष्ट्रात कोणी हे मशीन घेतलं तर आम्ही ह्याचं बॉक्स पॅकिंग तुम्हाला तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी पाठवून देतो आणि कसं जोडायचं ह्याचा बी व्हिडिओ आम्ही तुम्हाला पाठवून देत असतो. मित्रांनो, हे शासकीय सबसिडी मान्यता प्राप्त मॉडेल आहे. ह्याची किंमत मित्रांनो, अशी किंमत मार्केटला 26,000 रुपये आहे, पण आता आपण ह्याची किंमत 22,500 डिस्काउंट ऑफर दिलेली आहे. तुम्हाला जर घ्यायचे असले तर फक्त 22,500 रुपये भरायचे आता आणि तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी मशीन आल्यानंतर बाकीचं पेमेंट भरायचं आहे. मित्रांनो, ट्रान्सपोर्ट तुम्हाला जवळ असेल तर एक 300, 400, 500 रुपये बसेल. आणि तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरला बी तुम्ही संपर्क करा. मित्रांनो, हे मॉडेल प्रो प्लस आहे जे, आणि महत्त्वाची गोष्ट, हे प्रो प्लस 800 ते 1000 800 ते 1000 किलो तासी कडबाकुटी करू शकते ही मॉडेल आहे. तर हे मॉडेल मित्रांनो आता प्रो प्लस बघताय, प्रो प्लसची डिझाईन एकदम जबरदस्त दिलेली आहे. प्रत्येक साईडला सेफ्टी कव्हर दिलेले आहेत. ह्या मॉडेलला 4 HPची मोटर दिलेली आहे मित्रांनो. ह्या प्लस मॉडेलला प्रोला 3 HPची मोटर आहे, ह्या मॉडेलला 4 HPची मोटर दिलेली आहे. मोठी चाकं दिली आहेत ह्याला, प्रोला छोटी चाकं दिली आहेत आणि ह्या प्रो प्लसला मोठी चाकं दिलेली आहे ती. आणि 4 HPची मोटर ह्याला दिलेली आहे. आणि ह्याला ॲडजस्टेबल बी तुम्हाला बेल्टचं सेटिंग बी करण्यासाठी एकदम सोप्या पद्धतीने दिलेलं आहे. ह्याला स्विच दिलेला आहे. आणि आतमध्ये आपण खोलून बघणार आहे मित्रांनो, ह्याला ब्लेड किती दिलेली आहे ती. तर ब्लेड ह्याला मित्रांनो 6 ब्लेड दिलेली आहे ती. तुमचा 6 ब्लेडमध्ये हे मशीन दिलेलं आहे. किती 5 आहेत का साहेब? 5 ब्लेड आहेत मित्रांनो, याला 6 नाही ती 5 ब्लेड आहे ती.
पाच आहेत, पाच.
याला आतमध्ये बी घेर सिस्टीम चांगल्या पद्धतीने आहे. इथं लिव्हर दिलेला आहे अर्धा 1 इंची करण्यासाठी, एकदम सोप्या पद्धतीनं लिव्हर आहे तुम्हाला सेटिंग करण्यासाठी. इथं लिव्हर बी दिलेला आहे. आणि प्रो प्लस मॉडेल असं जबरदस्त आहे. ह्याला मोठी चाकं दिलेली आहे ती. आणि हे मशीन मित्रांनो शासकीय सबसिडीमध्ये आहे का? हे बी मशीन शासकीय सबसिडीचं आहे. याला टेस्ट रिपोर्ट आहे. हे कंपनीनं पॅटर्न केलेलं आहे मित्रांनो, पूर्णपणे किसान शक्तीचं आहे. त्याची किंमत मित्रांनो 65,000 रुपये किंमत आहे. आता हे डिस्काउंट ऑफरमध्ये हे तुम्हाला मशीन किती रुपयाला देणार आहे, मशीन पूर्णपणे बघा कशा पद्धतीने, लाईव्ह डेमो बी आपण बघणार आहे कशा पद्धतीने आहे.
क्वालिटी जबरदस्त आहे. तर आपण आता लाईव्ह डेमो बघणार आहे.
भारत का विश्वसनीय नंबर 1 Chaff Cutter ब्रांड Kisan Shakti पेश करता है Kisan Shakti प्रो प्लस मॉडल। सिर्फ नाम में प्लस जोड़ देने से कोई भी मशीन बेहतर नहीं बनती। तो चलिए देखते हैं वो कौन सी खूबियां हैं जो प्रो प्लस मॉडल को बनाती हैं वाकई प्रो प्लस और बेहतरीन। ये मशीन चलती है पावरफुल 4 HP motor से। प्योर कॉपर की ओरिजिनल 4 HP motor इसे बनाती है और भी दमदार। जहां प्रो मॉडल था 3 HP का, वहीं प्रो प्लस है पूरे 4 HP के साथ। हैवी क्वालिटी 7 इंच के व्हील्स जो मशीन को बनाते हैं और भी ज्यादा स्ट्रॉन्ग, जबकि प्रो मॉडल में थे सिर्फ 4 इंच के व्हील्स। इस मशीन में है 9 CRSI grade के 5 ब्लेड्स जो खास तौर पर फाइन चॉपिंग के लिए डिजाइन की गई हैं। नए प्रो प्लस मॉडल में लगाए गए हैं मोटर प्रोटेक्शन पैनल्स, ताकि आपकी मशीन रहे सुरक्षित और लंबे समय तक टिकाऊ। इस प्रो प्लस मशीन की प्रोडक्शन कैपेसिटी है 4.6 टन प्रति घंटा। इस मजबूत मशीन का नेट वेट है 84 किलो, जो इसकी मजबूती को साफ दर्शाता है। यह मशीन उपयुक्त है विभिन्न प्रकार की घास के लिए। शुगरकेन 8 से 10 पीसेज एक साथ, कॉर्न 5 से 7 पीसेज एक साथ, ग्रीन ग्रास 4 से 5 टन प्रति घंटा, ड्राई घास 5 टन प्रति घंटा। गैसोलीन इंजन में रिफ्यूलिंग के लिए पाइप और फनल दिया गया है। और सबसे अहम बात, Kisan Shakti pro plus machine अदी इनपेक्स द्वारा पेटेंटेड है। इसकी कोई भी नकल करने पर कानूनी कार्रवाई की जाएगी। पावर प्लस, मजबूती प्लस, भरोसा प्लस, सब कुछ प्लस, मतलब Kisan Shakti प्रो प्लस।
तर मित्रांनो, आता आपण लाईव्ह डेमो बघितला आहे. क्वालिटी बघा मित्रांनो, एकदम भुगा केलेला आहे. क्वालिटी चांगली आहे, मशीन चांगली आहे. 4 HPची मोटर आहे आणि सिंगल फ्यूज आहे. आणि मोटर पाहिजे असले, इंजन पाहिजे असलं तर इंजन बी ह्या मशीनला तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरला संपर्क करा. आपलं हे सातारा Agro Machinery हायवेच्या बाजूला सातारमध्ये सर्व्हिस रोडला आपलं मशीन आहेत. मशीन वेगवेगळ्या मशीन आहेत. डिस्काउंट ऑफरमध्ये भरपूर मशीन प्रमाणात आपल्याकडं विविध मशिनरी मिळतात. डिस्काउंट ऑफर बी असतो. आणि तुम्हाला जर बुकिंग करायचं असलं तर हे मशीन तुम्हाला फक्त 2000 रुपये भरायच्यात आणि हे मशीन तुम्हाला तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी मिळणार आहे. तर ह्या मशीनची किंमत मगाशी आपण प्रो प्लसची सांगितली नव्हती, तर बरोबर आहे ना? 65,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. हे मशीन तुम्हाला फक्त 27,000 रुपयाला मशीन मिळणार आहे. फक्त 27,000 रुपयाला मशीन प्रो प्लसचं आहे. 4 HPचे मोटर आहे. खरेदी करण्यासाठी तुम्ही संपर्क करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.